नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasitrending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे साथ तुझ्या प्रेमाची. गाण्याचं नाव आहे साथ तुझ्या प्रेमाची. तर हे गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. ते आधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Luyesh Hadal आणि Sakshi Dongre. डायरेक्टर आहे संदीप दळवी आणि विक्रम राजड. लिरिक्स आहे अनिल घरत. म्युझिक आणि मिक्स मास्टर आहे RK king. Videography आणि कास्टिंग आहे राहुल सालकर आणि विक्रम शेलार. पोस्टर आहे विक्रम शेलार. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं AG आदिवासी म्युझिक प्रोडक्शन या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.